लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी. 15 ऑगस्टपर्यंत लाडक्या बहिणींना मिळणार पहिला हप्ता 3000 रुपये. आमदार लहामटे. लाडकी बहीण योजनेची अकोले तालुक्यात केली जाते प्रभावी अंमलबजावणी. आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी आज भंडारदरा येथे कॅम्प आयोजित केला होता. आमदार साहेबांच्या माध्यमातून आत्तापर्यंत जवळपास 100 गावांना लाडकी बहीण योजनेची प्रभावी अंमलबजावणी झालेली आहे. अकोले तालुक्यातील प्रत्येक दुर्गम वस्त्यांपर्यंत आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेबांच्या माध्यमातून लाडकी बहीण योजना घराघरात पोहोचवण्यासाठी कॅम्पचे आयोजन करण्यात येत आहे. या योजनेला गावागावातून प्रचंड प्रतिसाद पाहायला मिळतोय. येत्या 15 ऑगस्टपर्यंत जुलै आणि ऑगस्ट असे 1,500चे दोन हप्ते महिलांच्या खात्यावर जमा होणार असल्याचं आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी सांगितलं. यावेळी त्यांनी सर्व महिला भगिनींना फॉर्म भरून देण्याचं आवाहन केले. प्रतिनिधी संजय भाऊ गायकर यांच्याकडून.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.